वनसंरक्षण व वन्यजीव संरक्षणासाठी वन विकासची धडाकेबाज कारवाई महाराष्ट्र गुजरात सीमारेषेवर. गुजरातमधील सहा आरोपी रंगेहात अटक. दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी वन विकास महामंडळाच्या पेठ युनिटमधील फिरते पथक तसेच झरी व आंबा वन परिक्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी यांच्या संयुक्त गस्ती दरम्यान अवैध वृक्षतोड, साग लाकूड वाहतूक आणि वन्यजीवांची अवैध शिकार यावर मोठी कारवाई करण्यात आली. पहाटे चार वाजता झरी बेजावड रस्त्यावर संशयित हालचाली आढळताच वन वन अधिकाऱ्यांनी सिनेस्टाईल पद्धतीनं पाठलाग करून महिंद्रा पिकअप जी जे शून्य पाच बी एस एकोण एकोणपन्नास चाळीस आणि होंडा युनिकॉर्न मोटरसायकल जी जे पंधरा एस पन्नास सतरा अडवून गुजरात राज्यातील सहा आरोपींना रंगेहात ताब्यात घेतलं. गुन्ह्याचा तपशील. अटक करण्यात आलेले आरोपी अवैधरित्या साग वृक्षाची तोड व वाहतूक, वन्यजीव घोरपड शेड्यूल एक यांची शिकार व वाहतूक करत असल्याचं स्पष्ट झालं. सदर प्रकरणी वन गुन्हा क्रमांक सी वन ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस तसेच भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. जप्त मुद्देमाल एकूण किंमत तीन लाख त्र्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, साग इमारत सहा नग एकूण शून्य पूर्णांक सहाशे त्रेपन्न घनमीटर, महिंद्रा पिकअप वाहन किंमत दोन लाख पन्नास हजार, होंडा युनिकॉर्न मोटरसायकल किंमत एक लाख दहा हजार, जिवंत अवस्थेतील दोन घोरपड शेड्यूल एक सर्वोच्च संरक्षित प्रजाती. घोरपड हा शेड्यूल एक अंतर्गत कठोर संरक्षित वन्यजीव असून अशा अवैध कृत्यांबाबतचा गुन्हा अजामीनपात्र आहे. तसेच तीन ते सात वर्षाच्या सक्त कारावासाची तरतूद आहे. अटक आरोपींची माहिती. सर्व आरोपी गुजरात राज्यातील वलसाड जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांची नावं खालीलप्रमाणे: भरत शिवा ठाडर, पिंट्या ठाडर, निलेश जोगार, निलेश दोडका, धावळू माडे, सुरेश दोडका. आरोपी अवैध वृक्षतोड व घोरपड शिकार वाहतूक करताना रंगेहात पकडले गेले. या प्रकरणात इतर संशयित आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. धाडसी कारवाईचं वैशिष्ट्य. राखीव वनक्षेत्राच्या अगदी जवळ अत्यंत धाडसी कारवाई. पहाटेच्या अंधारात सिनेस्टाईल पद्धतीने केलेला वेगवान पाठलाग, अवैध वृक्षतोड, वन्यजीव शिकार या दोन गंभीर गुन्ह्यांचा एकाच वेळी उलगडा. तस्करांमध्ये भीती व दहशत निर्माण करणारी प्रभावी कारवाई. अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन व प्रशंसनीय कार्य. ही संपूर्ण कारवाई डॉक्टर सुजित नेवसे, विभागीय व्यवस्थापक, सहाय्यक व्यवस्थापक धीरज परदेसी, सहाय्यक व्यवस्थापक प्रवीण डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रत्यक्ष कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश बलैया, वनपाल भरत तायडे, चेतन चौरे, नितीन पवार, वनरक्षक कुंदन राठोड, गणेश मस्के, नावेद सय्यद, मंगेश वाघ, वाहनचालक देविदास बोंबले, पोलीस शिपाई कैलास पवार यांनी धाडसी व उल्लेखनीय कामगिरी बजावली. पुढील तपास. या प्रकरणातील सर्व आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालयात नाशिक इथं हजर केला असता न्यायालयानं त्यांना दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत वन कोठडी सुनावली आहे. तपास कार्य वनपरिक्षेत्र अधिकारी श्री रमेश बलैया यांच्याकडे सुरू आहे. नाशिक प्रदेशाचे प्रादेशिक व्यवस्थापक श्री सिद्धेश सावर्डेकर व विभागीय व्यवस्थापक डॉक्टर सुजित नेवसे यांनी या धडाकेबाज कारवाईचं कौतुक केलंय. वनसंरक्षण व वन्यजीव संरक्षणासाठी अशीच कठोर, शिस्तबद्ध व सततची भूमिका पुढेही ठेवण्यात आली, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.